हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. त्रेचाळीसाव्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
आता गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, एकेचाळीसाव्या श्लोकात अर्जुनाने म्हटले होते, मी तुमची महिमा जाणत नव्हतो. एकेचाळीसाव्या श्लोकात बघा, आपण इथे तिसरी ओळ जर बघितली तर अजानता महिमानम तवेदम, तर भगवंता मी तुमचा महिमा जाणला नाही. तर भगवंतांचं हे सगळं जे ऐश्वर्य आहे ते कसं आहे, वैष्णव आचार्य समजवतात अतर्क्य आहे. श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतात की असे हे जे भगवंत आहेत त्यांचं असीमित ऐश्वर्य आहे आणि ते आपल्या कल्पनेच्या पलीकडचं आहे, अतर्क्य आहे. तर आता अर्जुन भगवान श्रीकृष्णांचं हे अतर्क्य ऐश्वर्य कसं आहे हे या त्रेचाळीसाव्या श्लोकात वर्णन करून सांगतो आहे. अर्जुन म्हणतो आहे, हे भगवान श्रीकृष्ण, तुम्ही या जगताचे पिता आहात आणि पूज्य गुरु अर्थात वैदिक शास्त्राचे उपदेश करणारे आहात आणि म्हणून तुम्ही सर्वश्रेष्ठ गुरु आहात. तुम्ही उपदेश देऊन सगळ्यांचे कल्याण करणारे आहात. तुम्ही गुरु गरियान आहात. दुसऱ्या ओळीतले शेवटचे शब्द गरियान म्हणजे काय, श्रेष्ठ. तुम्ही सर्वश्रेष्ठ गुरु आहात. आणि चौथ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे भगवंतांना अप्रतिम प्रभाव. तर भगवंता तुमचा प्रभाव अप्रतिम आहे. त्रैलोक्यामध्ये तुमच्यापेक्षा अधिक श्रेष्ठ कोणी असू शकत नाही असा तुमचा अप्रतिम प्रभाव आहे. तुम्ही सर्वश्रेष्ठ आहात आणि म्हणून तिन्ही लोकांमध्ये जे खालचे सात पाताळ लोक आहेत, मधलं भूमंडल आहे आणि वरचे उच्च सहा लोक आहेत, त्या सगळ्या ग्रह लोकांमध्ये संपूर्ण जगतामध्ये तुमच्या समान कुणीच नाही. तुम्ही परमेश्वर आहात. जर तुमच्या समान कुणी नाही तर मग तुमच्यापेक्षा अधिक श्रेष्ठ कोण कसं काय असू शकेल, असं अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे. इथे पुढे श्रील बलदेव विद्याभूषण श्वेताशर श्वेताश श्वेताश्वतर उपनिषदातला सहा पॉईंट सात हा श्लोक संदर्भ म्हणून देतात. न तत् समश चाभ्यधिकश्च दृश्यते. तर न तत् समश्च म्हणजे भगवंतांच्या समान कुणीच नाही. च अभि अधिकश्च दृश्यते, तर भगवंतांच्या भगवंतांहून श्रेष्ठ अधिक असंही कुणीच नाही, असं हे श्वेताश्वतर उपनिषदात दिलेल्या श्लोकात सांगितलं आहे. तर अशा प्रकारे आपली ही श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे या त्रेचाळीसाव्या श्लोकावरची ती वाचून पूर्ण झाली आहे. आता आपण तात्पर्य वाचूया. ज्याप्रमाणे पुत्रासाठी पिता पूजनीय असतो त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णही पूजनीय आहे. तर पहिल्याच ओळीत अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, पिता असी लोकस्य चराचरस्य. तर तुम्ही लोकस्य संपूर्ण जगताचे सगळ्या चर अचरांचे तुम्ही पिता आहात, जनक आहात. तर एखाद्या पुत्रासाठी पिता आहे तो आदरणीय असतो, पूजनीय असतो. तसंच आपल्या सगळ्यांना उत्पन्न करणारे, आपल्याला सगळं काही उपलब्ध करून देणारे, आपलं पालनपोषण करणारे आणि आपल्या सदैव सोबतीस राहणारे परमात्मा म्हणून आपल्या सगळ्यांच्या हृदयात राहणारे हे भगवान श्रीकृष्ण आहेत. ते कोणत्याही परिस्थितीत आपली साथ सोडत नाहीत आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्वांसाठी पूजनीय आहेत. तर आपण आता एक श्लोक बघणार आहोत, तो अकराव्या स्कंधातला आहे. भगवद्गीतेच्या सहा पॉईंट सत्तेचाळीस या श्लोकाच्या तात्पर्यात आपल्याला तो वाचता येईल. तर सगळ्यांकडे काही आत्ता समोर अकरावा स्कंद नाही आहे श्रीमद भागवताचा, म्हणून आपण सहा पॉईंट सत्तेचाळीस हा श्लोक काढूया, ज्यामध्ये आपल्याला तो श्लोक आहे अकराव्या स्कंधाचा तो मिळेल. तर भगवद्गीता सहा पॉईंट सत्तेचाळीसचं तात्पर्य आहे, त्यात पहिला पॅरेग्राफ आहे, त्याच्या शेवटी हा श्लोक दिलेला आहे. मी श्रीमद भागवतम ग्रंथातून हा श्लोक काढते आणि वाचते. तर अकरा पॉईंट पाच पॉईंट तीन मध्ये म्हटलं आहे, य एषां पुरुषं साक्षात आत्मप्रभवम ईश्वरं न भजन्ति अवजानन्ति स्थानात् भ्रष्टा पतन्ति अधः.
वर्णाश्रम व्यवस्थेचे जनक असणाऱ्या भगवंतांची पूजा त्या व्यवस्थेतील कोणत्याही सदस्याने केली नाही अथवा जाणीवपूर्वक त्यांचा अनादर केला तर अशा सदस्यांचे पतन होऊन ते अधोगतीला जातात. तर भगवंत कसे आहेत? भगवंतांनीच वर्णाश्रम व्यवस्था निर्माण केली आहे. सगळ्या जीवांचे ते उत्पत्ती करता आहेत. तर अशा भगवंतांची पूजा जर कोणी या वर्णाश्रम व्यवस्थेत या जगतात राहणाऱ्या व्यक्तीने केली नाही किंवा त्यांनी काय जाणीवपूर्वक भगवंतांचा अनादर केला तर त्यांचं त्या सदस्यांचं पतन होतं आणि ते अधोगतीला जातात. तर तात्पर्यामध्ये इथे समजवलं आहे की येथील न भजंती हे शब्द आहेत ते अज्ञानापोटी जे भगवंतांची आराधना करत नाहीत अशांकरता आहे. मी अकराव्या स्कंधातलंच वाचते आहे अजून. तर इथे समजवलंय की जे व्यक्ती भगवंतांचं भजन करत नाहीत, का करत नाहीयेत? कारण त्यांना ज्ञानच नाहीये की असं असं भगवंतांचं आपण भजन करायला हवं. पण दुसरा शब्द आहे इथे अवजानंती. अवजानंती म्हणजे लोकांना भगवंतांच्याबद्दल ज्ञान आहे पण ते भगवंतांचा अनादर करतात, अपमान करतात. तर असे कोणीही जन आहेत तर त्यांचं पतन होतं आणि ते अधोगतीला जातात. पुन्हा आपण आपला जो त्रेचाळीसावा श्लोक आहे अकराव्या अध्यायाच्या तिथे येऊया आणि आपण हे जे तात्पर्यातली पहिली ओळ वाचली आहे त्याविषयी जाणून घेऊया की असे हे जे भगवंत आहेत ते सर्वश्रेष्ठ आहेत, सगळ्यांसाठी पूजनीय आहेत आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्यांना योग्य तो आदर दिला पाहिजे, त्यांचं पूजन केलं पाहिजे.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.